ॲडिशनल कलेक्टर. थांबा इथं, मी सांगतो मग इथं थांबून जा. साहेब आहे? मी इथं आहे. थांबून राहायचं.
पवार साहेब आहे का?
नाही, पवार साहेब नाही.
वित्तमंत्री.
हा, ते आहेत ना तीन तारखेला.
तीन तीन तारखेला. अच्छा, मला वाटलं मीटिंगला आहे काय.
हो, मीटिंग आहे ना. काय होतं?
गेल्या चाळीस वर्षापासून जी व्यक्ती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विचारांची पिढी घडवण्याचा प्रयत्न करत आहे आणि अनवाणी पायाने पूर्ण Maharashtra फिरून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची विचारधारेची तरुण पिढी निर्माण व्हावी यासाठी काम करत आहे, असे आदरणीय गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी हे यवतमाळ आपलं धुळे जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या गाडीवर रात्री दीड ते दोन वाजता एक भयाळ हल्ला केला. जे समाजकंटक लोक आहेत त्यांना आम्ही इशारा देतो की तुम्हाला भांडायचंच असेल तर तुम्ही समोरासमोर येऊन भांडा. तुम्ही लोकसभेच्या वेळ वेळेस Maharashtra त जातीय दंगली घडवण्याचा जो तुम्ही प्रकार घडवत आहे ते आम्ही कधीही तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत ते कधीही पूर्ण होऊ देणार नाही. आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती Maharashtra सरकारने कठोरातली कठोर का कारवाई करावी यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला घेराव घातलेला आहे.
जय श्रीराम. एकोणतीस तारखेला आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी हे येवल्याहून येताना त्यांच्यावर मनमाड इथे भ्याड हल्ला झाला. ज्या हरामखोर समाजकंटक लोकांनी हा भ्याड हल्ला केला आहे, या हरामखोर लोकांनी येणारी लोकसभा निवडणूक ही लक्षात घेऊन जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य या लोकांनी केलेलं आहे. अशा हरामखोर लोकांना Maharashtra शासनाने कठोरात कठोर शिक्षा देऊन त्यांना दंड देण्यात यावे, याच्याकरता आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धाव घेतलेली आहे.
या लोकांमुळे Maharashtra मध्ये भविष्यामध्ये दंगली होऊ शकतात. हा खूप मोठा गुन्हा या लोकांनी केलेला आहे. याच्यावर त्वरित आणि कडक कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलो. जय श्रीराम.